छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
सिल्लोड तालुक्यातील शिवना येथे दरवर्षी पावसाळ्यामध्ये झाड किंवा झाडांच्या फांद्या तुटून वीज पुरवठा खंडित होण्याचे प्रकार मोठ्या प्रमाणावर घडत असतात. त्यामुळे खबरदारी म्हणून महावितरणातर्फे यंदाही मान्सूनपूर्व कामे मान्सूनच्या तोंडावर हाती घेण्यात आली असून आतापर्यंत वीज तारांना अडथळा ठरणाऱ्या अनेक झाडांच्या फांद्यांची छाटणी करण्यात आली असल्याचं महावितरणातर्फे सांगण्यात आलंय. आठवडाभरापूर्वी झालेल्या अवकाळीमुळे मोठ्या प्रमाणावर वीज तारा आणि खांब खोळंबले. हे दुरुस्तीचे काम अद्याप सुरू असताना महावितरणातर्फे दुसरीकडे पावसाळी पूर्व वीज वितरणाचा देखभाल आणि दुरुस्तीचे कामेही युद्धपातळीवर सुरू आहेत. शिवना, अजिंठा, गोळेगावसह ग्रामीण भागामध्येही वीज प्रवाहाला अडथळा ठरत असलेल्या वृक्षांच्या फांद्या तोडण्यात येत आहे. त्याचप्रमाणे लघु आणि उच्च दाबाच्या वीज वाहिन्या सरळ करणे, त्या दुरुस्ती करणे तसेच यावी ट्रान्सफॉर्मरमधील ऑइल लेव्हल तपासणे, कमी असेल तर लेव्हल पूर्ण करणे तसेच खांबावरचे तुटलेले डिस्क आणि पिन इन्सुलेटरही बदलण्यात येत आहेत. आतापर्यंत अनेक ठिकाणचे इन्सुलेटर बदलण्यात आले आहेत. इतर अनेक वेळा विजेच्या प्रवाहामुळे हे इन्सुलेटर तापतात. या इन्सुलेटरवर डीपींना बसवावे सुरक्षा बॉक्स. पावसाळ्यात अनेकदा डीपींमध्ये वीज पुरवठा उतरून विजेचा धक्का लागण्याची शक्यता असते. परिसरात अनेक डीप्या उघड्या असून विशेषतः उघड्या डीपी राहिल्यावर हे प्रकार घडण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे महावितरण प्रशासनातर्फे खबरदारी म्हणून डीपींना सुरक्षा बॉक्स बसवण्यात यावे अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते रामेश्वर पाटील यांनी केली आहे. पाण्याचे थेंब पडल्यास ते तडकून वीज प्रवाह खंडित होतो. त्या दृष्टीने खबरदारी म्हणून महावितरणातर्फे तडा केलेली इन्सुलेटर बदलण्यात येत असल्याचं सांगण्यात आलंय. महावितरणाचे अभियंता दीपक साखळे, लाईनमन विजय झोन, शेखावत तडवी, नसीम तडवी, विलास दामोदर, मुरारी ताठे, किरण पारसकर, विनोद नवगिरे, सुभाष आगे, शेख इम्रान, ज्ञानेश्वर आगे, शेख जुनेद आदींनी परिश्रम घेतलाय. न्यूज G nine महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी शेख नदीम, सिल्लोड.